यावेळीच महाशिवरात्रीला तुम्ही sabudanyachi khichadi, साबुदाण्याचा वडा किंवा आणखीन कोणता उपवासाचा पदार्थ बनवून पहा. दरवेळीपेक्षा एकदम वेगळा असा हा पहा. भन्नाट कुरकुरीत पाहिलं ना आणि तितकाच चवीला जबरदस्त टेस्टी. उपवासाचा छोट्या भुकेला असा उपवासाचा पेपर डोसा व त्यासोबत मस्त अशी उपवासाची भाजी बनवून पहा. चला तर मंडळी, एक थेंब सुद्धा तेल न वापरता फक्त ह्या दोन टिप्स वापरून हा क्रिस्पी डोसा कसा बनवायचा ते लगेच पाहूया. तर सर्वात अगोदर इथे वरईचे तांदूळ घ्यायचे आहेत. आता वरईचे तांदूळ किती घ्यायचे आहेत, इथे मी एक मोठी वाटी वरईचे तांदूळ घेतलेले आहेत. ही वाटी मी एक कप प्रमाणाच्या नुसार सेट करून ठेवली आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवलं की माप अवघड जात नाही आणि परफेक्ट येतं आणि रेसिपी चुकतसुद्धा नाही. आणि ग्राममध्ये बघायला गेलं तर दोनशे ग्राम इतके मी बगर तांदूळ वापरले आहेत, म्हणजेच वरईचे तांदूळ वापरले आहेत. आणि आता भिजत किती वेळ ठेवायचा आहे, मी याला एक तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. तुम्ही वाटलंच तर तुमच्याकडे वेळ असेल तर दोन ते तीन तास नॉर्मल पाण्यामध्ये तुम्ही याला भिजत ठेवू शकता किंवा एक दिवस आधी तयारी करू शकता. म्हणजेच रात्री तुम्ही झोपताना याला भिजत ठेवलं तरी चालेल, सकाळी फटाफट ही रेसिपी तयारसुद्धा होणार. चला तर थोडा वेळ ह्याला आपण बाजूला ठेवू. आता मंडळी, इथे मी गॅसवर नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे आणि ज्या वाटीने आपण वरईचे तांदूळ मोजून घेतले होते त्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. साबुदाणा तुम्ही कोणताही वापरला तरी चालेल, कारण की आपण ह्याला भाजून ह्याची पावडरच बनवणार आहे, म्हणजे पीठ काढून घ्यायचं आहे. तर आता ह्याला भाजायचं कसं, ह्याचा रंग सुद्धा आपल्याला वेगळा होऊ द्यायचा नाही. म्हणजे जवळपास दोन ते तीन मिनिटं गॅसला एकदम मंद आचेवर ठेवून ह्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, ह्याच्यामधला जो काही मॉइश्चर आहे तो निघून जाईल आणि थोडासा कुरकुरीतपणा आला की ह्याचं पीठ एकदम व्यवस्थित काढू शकतो आपण. तर मंडळी, जवळपास दोन ते तीन मिनिटं मी गॅसला मंद आचेवर करून ह्याला चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे आणि रंगही वेगळा झालेला नाही. आता गॅस बंद करा व ह्याला अगोदर थंड करून घ्या. साबुदाणा चांगल्या प्रकारे थंड झालं की ह्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे किंवा लहान मिक्सरच्या भांड्यात काढलं तरी चालेल. आणि गरम करून घेतल्यावरच ह्याचं चांगल्या प्रकारे आपण बारीक वाटून पीठ काढू शकता. तर आता ह्याला एकदम बारीक वाटून घेतो मी. साबुदाणा वाटून घेतलं की ह्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. का तर आपल्याला पीठ चांगल्या प्रकारे एकदम बारीक पाहिजे, एखाद्या पिठाप्रमाणे म्हणजे गव्हाच्या पिठाप्रमाणे आपल्याला एकदम बारीक पाहिजे. म्हणून ह्याच्यातले जे शेवटी बारीक बारीक कणं राहतील त्याला पुन्हा चाळून ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्या. कारण की जितकं चांगलं तुम्ही ह्याला चाळून घेणार तितके एकदम डोसे क्रिस्पी होणार आणि तव्याला सुद्धा चिटकणार नाही. ही तुम्हाला महत्त्वाची टिप सांगत आहे, ती तुम्ही फॉलो करा तर तुमचा डोसा एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी होणार. तर मंडळी पाहू शकता थोडे थोडे बारीक कणं निघालेले आहेत साबुदाण्याचे. तर ह्याला पुन्हा वाटून ह्या पिठामध्ये मिक्स करा, ते सुद्धा चाळूनच मिक्स करा. चला तर मी तुम्हाला ह्याची पुढची स्टेप ही लगेच दाखवतो. तर इथे मी पुन्हा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये वरईचे तांदूळ काढून घेत आहे. पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे.
आणि ह्या वरईच्या तांदळासोबतच आपल्याला साबुदाण्याचं पीठसुद्धा घ्यायचं आहे. सगळं चांगल्या प्रकारे एकजीव पण होणार आणि वाटलं सुद्धा जाणार, म्हणून मिक्सरच्या भांड्याचाच वापर करायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. अगोदर थोडंसं पाणी टाकून ह्याला वाटून घ्या आणि एकदम पातळ बनवायचं आहे आणि बारीक वाटायचं नाही, थोडंसं रवाळ ठेवायचं आहे. चला तर मी ह्याला वाटून घेतो. तर वरईचं पीठ आणि साबुदाणा वाटून झालं, भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता इतकी पाहिजे, म्हणजे आपण जसं नॉर्मल डोसा बनवतो ना तांदळाचा, त्या पद्धतीचाच आपल्याला हे बॅटर पाहिजे. त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे. मला जवळपास दीड कप पाणी लागलेलं आहे. तुम्हाला किती लागतं ते तुमच्या साबुदाण्याच्या क्वालिटीवर अवलंबून आहे, कारण की साबुदाणा जास्त पाणी शोषून घेतं. आणि पाहू शकता थोडासा रवाळ वाटलेला आहे, एकदम बारीक रव्यासारखा रवाळ वाटलेला आहे. इतकंच आपल्याला रवाळ वाटून घ्यायचं आहे. आता चवीनुसार उपवासाचं मीठ वापरायचं आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. आणि एका बाजूने जवळपास एक ते दीड मिनटं ह्याला फेटून घ्यायचं आहे. फेटून घेतल्याने काय होणार, पीठ एकदम हलकं फुल होणार आणि पिठामध्ये हवा भरली की डोसा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीतसुद्धा होणार आणि तव्याला चिटकणारसुद्धा नाही. ही आहे दुसरी टिप्स. या दोन्ही टिप्स तुम्ही फॉलो करा. मी पहिली टिप्स सांगितली की तुम्हाला साबुदाणा एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे आणि ही दुसरी टिप्स सांगितली. आता जवळपास मी एक ते दीड मिनटं एका बाजूने चांगल्या प्रकारे फेटून घेतलेलं आहे आणि पीठ ही चांगल्या प्रकारे एकदम हलकं फुल झालेलं आहे. आता काय करायचं, दहा मिनटं ह्याला रेस्ट देऊ, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे भिजून सेट होणार. आता जोपर्यंत आपलं बॅटर सेट होतंय तोपर्यंत आपण इथं मस्त उपवासाची भाजी बनवून घेऊ, म्हणजे डोस्याबरोबरची आपण भाजी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक चमचा जिरे टाकूया. जिरे चटकायला लागले की इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि थोडेसे कढीपत्ता घ्यायचा आहे. आता या सर्व जिन्नसांना म्हणजे ह्या तिन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे एक ते दोन मिनिटापर्यंत ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. असं एक ते दोन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे ह्याचा कच्चेपणा गेलेला आहे. तर आता याच्यामध्ये दोन उकडून ठेवलेले बटाटे आहेत, त्याला चांगल्या प्रकारे हाताने मॅश करून घ्यायचं आहे. हातानेच मॅश करून घ्या किंवा तुम्ही ह्याचे बारीक बारीक काप करून घेतले तरी चालणार. हळद पाव चमचा रंग येण्यासाठी, भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर दोन चमचे आणि चवीनुसार सेंधव मीठ. आता ह्या सर्व जिन्नसांना बटाट्यासोबत चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्या व एक दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे परतवून सुद्धा घ्या. एकदम झटपट अशी भाजी आहे, म्हणजे याला जवळपास चार ते पाच मिनिटं लागतात ही पूर्ण भाजी तयार व्हायला, काहीच उशीर लागत नाही. दरवेळी sabudanyachi khichadi किंवा कोणतेही साबुदाण्याचे प्रकार खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे, साबुदाण्याचा कुरकुरीत डोसा आणि सोबत मस्त अशी खमंग बटाट्याची भाजी.
आता भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. आता यामध्ये थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. तुम्ही कोथिंबीर उपवासाला खात नसाल तर ह्याला स्किप सुद्धा करू शकता. कोथिंबीर न वापरता ही भाजी एकदम उत्तमच लागते. तर अशा पद्धतीने संपूर्ण भाजी सुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही हिरवी चटणी सुद्धा बनवू शकता डोसाबरोबर, पण एकदा असा मसाला डोसा बनवून पहा, तुम्हाला खरंच भरपूर आवडेल. आणि इतर वेळेसही तुम्ही हा डोसा बनवून खाऊ शकता. चवीला सुद्धा तितकाच भन्नाट लागतो जितका आपण नॉर्मल डोसा खातो. तर पूर्णपणे ही भाजी तयार झालेली आहे. चला तर गॅस बंद करू व ह्याला बाजूला काढून घेऊ. भाजी बनवून झालेली आहे आणि इथे पाच मिनिटं सुद्धा झालेली आहे. एकदा झाकण काढून चमचा चालून पहा. थोडंसं पीठ घट्ट झालं असेल तर दोन ते तीन चमचे पाणी टाकून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्या. आता मला तर वाटत नाही ह्याला जास्त घट्टपणा आलेला आहे, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. तर आता ह्या वेळेस ह्याची चव थोडीशी चांगली येण्यासाठी एक चमचा जिरे वापरूया व सोबतच बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर. तुम्ही वाटलंच तर कोणतीही जिन्नस न वापरता फक्त पिठामध्ये मीठ वापरून, ते सुद्धा उपवासाचे मीठ वापरून हा डोसा बनवला तरी चवीला एकदम बेस्टच लागेल. पण थोडीशी चव चांगली येण्यासाठी मी हे दोन्ही जिन्नस वापरले आहेत. आणि तुम्ही उपवासाला हिरवी कोथिंबीर खात नसाल तर स्किपसुद्धा करू शकता, किंवा तुम्हाला डोसा थोडासा तिखट पाहिजे असेल तर बारीक कापलेली हिरवी मिरची वापरू शकता, पण एकदम बारीक कापून घ्या, कारण की डोसा पसरवताना त्याच्यामध्ये येणार ती मिरची, मग डोसा व्यवस्थित पसरवला जाणार नाही. म्हणून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे किंवा त्याला मॅश करून घेतलं तरी चालेल. आणि डोस्याचं बॅटर ही पूर्णपणे तयार झालेलं आहे. चला तर मी फटाफट तुम्हाला डोसासुद्धा बनवून दाखवतो. तर मंडळी, मी इथे डोसा बनवण्यासाठी नॉनस्टिक तवा वापरत आहे. तुमच्याकडे स्पेशल डोस्याचा तवा असेल तो सुद्धा चालेल, पण लोखंडी तव्यावर आपल्याला हा डोसा बनवायचा नाही, कारण की उपवासाचा डोसा म्हणजे साबुदाण्याचा डोसा लोखंडी तव्याला हमखास चिटकणार, कारण की साबुदाण्यामध्ये ऑलरेडी चिकटपणा जास्त असतो. म्हणून लोखंडी तव्यावर बनवायचा नाही. एकतर नॉनस्टिक तवा घ्या किंवा डोसा तवा घ्या आणि डोशाला चांगल्या प्रकारे गरम होऊ द्या. आणि तुम्ही पाहताय ना कसा धूर निघत आहे. धूर निघाल्यावर ह्याच्यावर पाणी शिपडायचं आहे. असं पाणी शिपडायचं आणि चांगल्या प्रकारे असं पुसून घ्यायचं आहे हा तवा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला तेल बिलकुल वापरायचं नाही, म्हणजेच एक थेंबसुद्धा आपल्याला तेल वापरायचं नाही. आता टेम्परेचर एकदम डाऊन झालेलं आहे. आता याच्यावर एक पळी आपण बॅटर टाकूया आणि हलक्या हाताने पसरवायचं आहे. जास्तही पातळ थर बनवू नका, एकदम हलक्या हाताने. आणि डोसा वरतून आपल्याला सुकू द्यायचा आहे, म्हणजे हे बॅटर सुकला की डोसा तयार होतो. तर मंडळी, जवळपास चाळीस ते पन्नास सेकंद झालेली आहेत. वरतून डोसा सुकला तर आहे, म्हणजे बॅटर पूर्ण सुकलेला आहे. तर आणखीन एकाच मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे ह्याला एकदम मस्त लाल रंग येणार. ह्याला लाल रंग आला की एकदम पेपर डोसा वाटणार. म्हणजे मी हा पेपर डोसाच बनवत आहे, फक्त चांगला रंग येण्यासाठी थोडासा ह्याला लाल होऊ द्यायचा आहे, किंवा तुम्ही आत्तासुद्धा ह्याला काढलं तरी चालेल, पण मी थोडासा आणखीन ह्याला भाजून घेणार आहे. जितक्या जास्त वेळ ह्याला भाजणार तितकाच जास्त कुरकुरीतपणा येणार. जसा तुम्ही नॉर्मल डोसा खाता तांदळाच्या पिठाचा तसाच कुरकुरीतपणा येणार आहे, पण त्यापेक्षा जास्त वेळ कुरकुरीतपणा टिकून राहतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे, तरच ह्याला एकदम चांगला लाल रंग येणार, नाहीतर डोसा खालतून करपून जाईल. तर जवळपास दीड ते दोन मिनटं झालेली आहे आणि पाहू शकता काय मस्त लाल रंग आलेला आहे आणि डोसा आपोआप उठलेला आहे. माझ्या दोन टिप्स फॉलो करा तुम्ही, तुमचा डोसा अजिबात चुकणार नाही. आणि ह्या उपवासाला नक्की बनवा. खिचडी तर खाऊन तुम्हाला वैताग आलाच असेल, तर असा डोसा बनवला की सगळेजण आवडीने उपवास पकडतील. ह्याला हलक्या हाताने रोल करून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर एक फोल्ड सुद्धा मारू शकता आणि एकाच बाजूने हा तयार होतो. तर मंडळी, उरलेल्या पिठाचे असेच मी डोसे तयार करून घेतो आणि हा आता प्लेटमध्ये काढून ठेवतो. तर मंडळी, या महाशिवरात्रीला असा कुरकुरीत डोसा बनवला म्हणजे पेपर डोसा बनवला तर प्रत्येकजण उपवास न पकडणाराही शंभर टक्के उपवास पकडणार, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. इतका जबरदस्त टेस्टला झालेला आहे. आणि ह्यासोबतच अशी मस्त उपवासाची भाजी, काय बोलू मी तुम्हाला, इतकी भारी चव येते. तुम्ही एरवी sabudanyachi khichadi किंवा वराईचा भात किंवा आणखीन कोणती नाश्त्याचे प्रकार बनवून खात असाल तर नक्की सांगतो मी तुम्हाला, हा एकदा कुरकुरीत डोसा बनवा. ते सुद्धा दोन चुका टाळल्या म्हणजे दोन टिप्स वापरल्या तर तुमचा डोसा न चिकटता, तेल न वापरता असा मस्त कुरकुरीत होणार. पाहू शकता तोडतानाच आवाज काय मस्त येतो. तर आजची ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा आणि ह्या महाशिवरात्रीला हा डोसा नक्की बनवा. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.